हॅलो फ्रेंड्स, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या जर्नीबद्दल आणि केकच्या बिझनेसबद्दल काही टिप्स देणार आहे. तर चला आपण बघूया त्या टिप्स काय काय आहेत ते. तर आज मी तुम्हाला केकचा बिझनेस चालू करण्याबद्दल काही माहिती देणार आहे. तर बघा, आपल्या बऱ्याच मैत्रिणी अशा घरी ह्या राहतात, तर त्यांना बऱ्याच वेळा असा विचार येतो मनामध्ये की आपण काहीतरी करायला पाहिजे, आपण काहीतरी बिझनेस म्हणा, काहीतरी आपल्या घरासाठी आपण करायला पाहिजे, असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे. तर माझ्यासुद्धा मनामध्ये असं नेहमी यायचं की मी काहीतरी करू शकते, माझ्यामध्ये काही करण्याची अशी खूप इच्छा आहे, पण करायचं तर काय करायचं, कोणता बिझनेस करायचा, हा माझ्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न होता. तर काय झालं, 2017मध्ये मी एक केकचा बिझनेस हा चालू केला. आणि कसं आहे, हा केकचा बिझनेस चालू करण्यासाठी आपल्याला काही बेकरी वगैरे टाकायची गरज नसते. तर आपण हा बिझनेस घरामध्ये बसूनसुद्धा चालू करू शकतो. आणि या बिझनेससाठी असं खूप काही मटेरियल आणि खूप पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात असं काही नाही आहे. आणि थोडेफार पैसे इन्व्हेस्ट करावे लागले तरी ते आपल्याला या बिझनेसमधून मिळवू शकतात परत. तर मी असं ठरवलं की चला आपण थोडा हा केकचा बिझनेस चालू करूया. आणि तेव्हा माझ्या मनामध्ये असे प्रश्न होते की आपण हा जर केकचा बिझनेस चालू केला तर आपला हा बिझनेस चालेल किंवा नाही, आपल्याला याच्यामध्ये प्रॉफिट मिळेल किंवा नाही. तर असं माझ्या मनामध्ये खूप असे विचार यायचे. पण मी असा विचार करायचे की चला माझे पैसे गेले तरी चालेल आणि जर मला त्यातून जास्त आउटपुट जर मिळत असला तर माझे पैसे हे जास्त निघून येतील, म्हणून मी हा बिझनेस चालू केला. आणि काय झालं मग 2-3 महिने मी आमच्या आजूबाजूला जे ओळखीचे लोकं होते, आपले जे नातेवाईक होते, त्यांना मी माझं हे केकची टेस्ट करायला द्यायची. आणि ओळखीच्या लोकांना बऱ्याच वेळा मी हा केक गिफ्ट म्हणून पण केलेला आहे. तर त्या लोकांना माझे केक खूप आवडायचे. आणि मग नंतर त्यांनी मला त्यांचे इथे जर बर्थडे वगैरे असले, काही फंक्शन असलं तर मला त्यांच्याकडून केकच्या ऑर्डर ह्या यायला लागल्या. तर मी त्यांना नेहमी असा माझा प्रयत्न राहायचा की यांना मी चांगलीच चांगले केक हे देणार आणि क्वालिटी मटेरियल वापरणार, हा माझा नेहमी असा प्रयत्न राहायचा आणि तो मी नेहमी प्रयत्न माझा करतच राहायची.
तर बघा, आपण जर कोणाला काही वस्तू आपण देतो आहे खायला, आपण त्यांच्याकडून जर पैसे घेतो आहे, तर आपलं पण अशी आपली तयारी पाहिजे की आपण त्यांना क्वालिटी मटेरियल द्यायला पाहिजे. आणि जर त्यांना जर आपले केक आवडले तर ते त्यांच्या नातेवाईकांना सांगू शकतात, त्यांच्या शेजारच्या लोकांना सांगू शकतात आणि त्यामुळे आपल्या ऑर्डर्स या खूप वाढतात. तर कसं आहे ना, बिझनेस हा नेहमी छोट्यातून हा मोठा होत असतो. सुरुवातीला कोणाचाच बिझनेस असा मोठा हा होत नाही. तर मी असा माझा हा छोटा प्रयत्न चालू केला होता आणि 1-2 वर्ष मी हा माझा घरातून बिझनेस असा चालू केला आणि नंतर मग आला आपला कोरोनाचा पिरियड आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये माझा हा केकचा बिझनेस खूप ग्रो झाला. आणि त्यावेळेस काय व्हायचं, बेकऱ्यांमध्ये हे केक मिळत नव्हते, बेकऱ्या एकदम बंद झालेल्या होत्या. तर बेकऱ्यांमध्ये केक मिळत नसल्यामुळे मला हा घरातून हा माझा केकचा बिझनेस खूप छान चालू झालेला होता आणि मला रोजच्या खूप ऑर्डर्स यायच्या. आणि नंतर मग कोरोना संपल्यामुळे जेव्हा ह्या बेकऱ्या ओपन झाल्या तेव्हा माझ्या ऑर्डर्स ह्या कमी झाल्या. आणि तरी पण माझ्या जे नेहमीचे जे कस्टमर होते ते मी माझे कस्टमर माझ्याकडे यायचेच, ते माझ्याकडूनच नेहमी केक न्यायचे. आणि कसं आहे, तुम्हाला जर हा केकचा बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही हा अगदी कॉन्फिडंटली चालू करा. कसं आहे, या बिझनेसमध्ये खूप प्रॉफिटसुद्धा आहे आणि थोडेफार पैसे इन्व्हेस्टमेंट तर ह्या प्रत्येक बिझनेसमध्ये आपल्याला करावेच लागतात. पैसा इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय कोणताच बिझनेस हा चालू होत नाही. आणि कसं आहे, आपण घरी राहतो, आपल्याला कुठे बाहेर जायची गरज नाही आणि घरात बसून आपल्याला थोडेफार पैसे जरी मिळाले तरी काही हरकत नाही. आपण आपलं घरदार सांभाळून, आपल्या मुलांना सांभाळून हा बिझनेस करू शकतो. आणि बिझनेस चालू केल्यानंतर तुम्ही मनामध्ये नेहमी अशी पॉझिटिव्हिटी ठेवा की मी जे हे काम करते आहे तर हे काम मी अतिशय मनाने करेल आणि क्वालिटी मटेरियल वापरूनच मी हा केक कस्टमरला देईल. तर अशी मनामध्ये नेहमी तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. निगेटिव्ह थिंकिंग ही मनामधून तुम्ही काढून टाका. त्यामुळे काय होतं ना, निगेटिव्ह थिंकिंग जर मनामध्ये ठेवली तर आपलं कामसुद्धा हे एवढं चांगलं होत नाही. आणि असं खूप जुन्या लोकांचं असं म्हणणं आहे की आपण स्वयंपाक करताना गृहिणीचे विचार हे चांगले असायला हवे, म्हणजे ते स्वयंपाक करताना ते स्वयंपाकामध्ये उतरतात. तर हे बरोबर आहे. जेव्हा मी माझा अनुभव सांगते, जेव्हा मी हे केक बनवते तर तेव्हा माझी नेहमी काही ना काही मंत्राची कॅसेट चालू असते. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम सोहम ब्रह्मम, अशी मी ही माझी केकची कॅसेट ही नेहमी चालू ठेवते आणि तेव्हा मी हे केक बनवते. तर माझे हे केकची टेस्ट खूपच लोकांना आवडते.
आणि त्यामुळे मला भरपूर ऑर्डर्स या केकच्या येत राहतात. आणि नंतर मग मी असं ठरवलं, आपण जर केकच्या ऑर्डर घेतो आहे, आपल्याला जर केकची ऑर्डर येत आहे, तर मग आपण यूट्यूब चॅनल का नाही चालू करायचं. मग मी एक 8, 10, 11 महिन्यापासून माझं यूट्यूब चॅनलसुद्धा चालू केलेलं आहे. तर Mina Bake या नावाचं माझं चॅनल आहे. तर मी या चॅनलवर खूप नवीन नवीन प्रकारचे केकच्या व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला जर या माझ्या व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही Mina Bake या चॅनलवरला व्हिजिट देऊन तुम्ही माझ्या हे व्हिडिओ बघू शकतात. खूप छान छान व्हिडिओ मी या चॅनलवरती माझ्या अपलोड केलेले आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्हाला जर Bussiness चालू करायचा असेल हा केकचा, तर तुम्ही हा घरातून सुद्धा Bussiness चालू करू शकतात. याच्यासाठी आपल्याला बेकरी वगैरे टाकायची काही गरज नाही. कसं आहे ना, सुरुवातीला आपण बेकरीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आणि जर आपला Bussiness नाही चालला तर मग आपल्याला ते सुद्धा मनामध्ये खूप खंत वाटते की आपण एवढे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहे आणि आपला Bussiness एवढा ग्रो करत नाही आहे. तर तुम्ही सुरुवातीला हळूहळू घरातून हा Bussiness चालू करा आणि मटेरियल पण तुम्ही क्वालिटी वापरा आणि कस्टमरला देताना नेहमी मनामध्ये ही पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा की माझा हा केक जो मी कस्टमरला देते आहे तर हा त्याला आवडायलाच पाहिजे, अशा प्रकारे मी हा केक बनवेल. ही पॉझिटिव्हिटी जर तुम्ही मनामध्ये ठेवली तर तुमचा ह्या केकच्या बिझनेसची जी ग्रोथ आहे ती कोणीच अडवू शकणार नाही. हे मी माझ्या स्वतःच्या विश्वासाने सांगते आणि माझा हा असा अनुभव आहे. तर तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण काहीतरी करावं, आपण घरामध्ये नुसतं बसून राहण्यापेक्षा आपण दोन पैसे कमवावे, आपल्या संसाराला आपल्याच पैशांचा असा थोडा सहभाग द्यावा. आता कसं आहे, बरेच जण दोघं जण बाहेर कामावर जातात, तर मुलांना घरी ते वेळ देऊ शकत नाही. तर आपण असा घरामध्ये जर Bussiness चालू केला तर आपण मुलांनासुद्धा वेळ देऊ शकतो आणि आपलं घर सांभाळून आपण हा Bussiness करू शकतो. आणि Bussiness करताना बऱ्याच वेळा काय होतं, हा केकचा Bussiness असा आहे की अर्धा किलो केक बनवायचा म्हटला आणि 1 किंवा 2 किलो केक बनवायचा म्हटला तर जेवढा पसारा पडतो तेवढा अर्धा किलोला पण पडतोच आणि 2 किलोला पण पडतोच आणि खूप भांडे पण याच्यामध्ये साफ करावे लागतात. तर असं तुम्ही कधी कंटाळा करू नका की हा मी नाही करत, मला नाही आवडत, हे खूप पसारा असतो, असं असतं, तसं असतं. तर सुरुवातीला तुम्हाला थोडं अवघड जाईल आणि नंतर मग हळूहळू तुमची जी सवय आहे ती सवय होऊन जाईल कामाची आणि मग तुम्हाला त्या गोष्टीचा कंटाळा येणार नाही. तर तुम्ही हळूहळू हा Bussiness चालू करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की खरंच आपण काहीतरी करावं तर ही माझी छोटीशी टिप्स होती.
तर तुम्हाला मी ती सांगितली, तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की हा बिझनेस चालू करा. आणि तुमच्या बिझनेसबद्दल काही तुम्हाला शंका असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही माझी जी व्हिडिओ आहे ही तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओबद्दल काहीतरी नवीन शिकायला मिळेल आणि ते सुद्धा आपल्यासारखा घरात बसून हा बिझनेस करू शकतील. तर ठीक आहे मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्याजवळचे जे अनुभव होते ते तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.